नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राज्याच्या विविध भागामध्ये पूर परिस्थिती, अतिवृष्टी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं, पशुधनांचं, जमिनींचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे, घराची पडझड झालेली आहे, दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता प्रत्येक नुकसानग्रस्ताला काही ना काही सरकारकडून मदत मिळावी ही अपेक्षा आहे आणि याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर जानेवारी 2025 पासूनच राज्यामध्ये गारपिटीमुळे नुकसान व्हायला सुरुवात झालेलं होतं. याच्यानंतर जूनमध्ये नुकसान झालं, जुलैमध्ये नुकसान झालं, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील नुकसान झालेलं आहे. शासनाच्या माध्यमातून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ज्या भागामध्ये नुकसान झालेलं होतं अशा भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीची पंचनामे करून त्याच्यासाठी साधारणपणे 219 कोटी रुपयाची निधी या ठिकाणी वितरित करायला मंजुरी दिलेली होती. तो निधी आता दसऱ्यापूर्वीच किंवा दसऱ्याच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याच्या प्रक्रिया सुरू करण्यात आल्या आहेत. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान हे अतिशय मोठ्या प्रमाणातील नुकसान आहे. अद्याप त्याच्या संदर्भातील पंचनामे सुरू आहेत आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीसाठीचे पंचनामे पूर्ण होऊन त्याचे प्रस्ताव पाठवून मदत वितरित करणं सुद्धा बाकी आहे. आणि याच अनुषंगानं रोजच्या रोज याचे आढावा घेतले जात आहेत. वेगवेगळे मंत्री महोदय, पालकमंत्री, जिल्हाधिकारी प्रत्येक भागामध्ये दौरे करत आहेत. पंचनाम्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. कृषी विभाग असेल, ग्रामविकास असेल, महसूल विभाग असेल यांच्या माध्यमातून पंचनामे केले जात आहेत. महसूल मंत्री स्वतः पंचनामे करत आहेत, स्वतः फिरत आहेत, स्वतः पाहणी करत आहेत. काल मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा कुठल्याही नियमावरती बोट न ठेवून पंचनामे करून घ्यावेत, सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आज महसूल मंत्री स्वतः नागपूर दौऱ्यावरती आहेत. नागपूरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी करत आहेत, कारण कालच्या पावसामध्ये नाशिक असेल, अहिल्यानगर असेल किंवा नागपूर असेल या भागामध्ये अतिशय जोरदार नुकसान झालेलं आहे. यापूर्वीसुद्धा रोज कुठल्या ना कुठल्या भागामध्ये तरी पावसामुळे नुकसान होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आतापर्यंत शासनाकडे जी काही आकडेवारी आलेली आहे या आकडेवारीनुसार 47.54 लाख हेक्टर हे क्षेत्र बाधित झालेलं आहे, ज्याच्यामध्ये जमिनी खरडून गेले. आता कुठे शेती पिकांचं नुकसान झालं आहे, कुठे फळबागांचं नुकसान झालं आहे. याच्या व्यतिरिक्त पशुधनाची जी काही संख्या आहे, ज्याच्यामध्ये पशुधन वाहून जाणं असेल किंवा गाई गोठ्याचं नुकसान असेल, अशा वेगवेगळ्या बाबीचं नुकसान येतं. पोल्ट्री शेडचं नुकसान असेल, शेळीपालन शेडचं नुकसान असेल किंवा शेळ्या बकऱ्या वाहून जाणं असेल, अशा ज्या काही बाबीची माहिती घेतली जाते आणि साधारणपणे 5 ऑक्टोबरपर्यंत या सर्व बाबींची माहिती घेऊन शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाईची घोषणा केली जाईल अशा प्रकारची माहिती महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील यांची भेट घेऊन NDRFच्या माध्यमातून घरघोस निधी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आता प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवला जाईल. सर्व पंचनामे एकत्रितपणे झाल्यानंतर एकंदरीत सर्व नुकसानीचा आकडा घेऊन हे पंचनामे पूर्ण केल्यानंतर एक मदतीची मागणी केंद्र शासनाकडे केली जाते आणि त्यानुसार केंद्र शासनाच्या माध्यमातून एक NDRFच्या मधून मदत जाहीर केली जाते. परंतु तत्पूर्वी आता राज्य शासनाच्या माध्यमातून प्रस्ताव आल्यानंतर पुढे 5 ऑक्टोबर नंतर या शेतकऱ्यांना मदत घेण्याची घोषणा केली जाऊ शकते. मित्रांनो, याच्यामधीलच एक भाग जो आहे तो म्हणजे घराची पडझड होणं, त्याचबरोबर घरामध्ये पाणी शिरणं. घरामध्ये पाणी शिरलं तर एक तात्पुरत्या स्वरूपातील मदत म्हणून त्या भागातील नुकसानग्रस्तांना 10,000 रुपयाची मदत दिली जाते. यावर्षी आपण पाहिलं होतं की सीना नदीला आलेला पूर हा अतिशय भयानक असा पूर होता. नांदेडमध्ये त्याचप्रमाणे परिस्थिती झाली.
गोदावरीच्या खाली आज आपण पाहिले की पैठण देखील पूर्णपणे पाण्याखाली. सीना नदीला आलेल्या पुरामुळे जे काही पाणी शिरलेलं होतं, घराचं जे काही नुकसान झालेलं होतं, आता हळूहळू पूर ओसरायला सुरू झाल्यामुळे त्या ठिकाणी पंचनामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि अशा प्रकारचं जे काही सर्व प्रक्रिया आहेत ते आज पूर्ण करून बुधवारपासून साधारणपणे 2 ऑक्टोबर 2025 पासून या भागातील नुकसानग्रस्तांना कपडे आणि भांड्यासाठीची मदत म्हणून 10,000 रुपयाची मदत त्यांच्या खात्यामध्ये वितरित करायला सुरुवात केली जाणार आहे. तशा प्रकारची माहितीसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिली आहे. अशाच प्रकारे आता जे काही गोदावरीमुळे नुकसान होते त्या भागामध्ये सुद्धा पंचनामे होतील. एकंदरीत तात्पुरत्या स्वरूपात देण्यात येणारी मदत, जमिनी खरडून गेल्यामुळे होणारी मदत, याचप्रमाणे शेती पिकांची मदत असेल किंवा इतर फळबागांचं नुकसान असेल, याच्या संदर्भातील प्रस्ताव आल्यानंतर त्याची माहिती आपल्याला ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये समजणार आहे. आणि ज्यांचे आता 225 कोटीच्या आतले जे प्रस्ताव आहेत याच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत, त्याचं KYC सुरू झालेलं आहे आणि KYC सुरू झाल्यानंतर त्या मदतीचं वितरण देखील सुरू केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे ज्या काही नुकसान भरपाईच्या संदर्भातील अपडेट होते. आणखीनही पाऊस राज्यामध्ये जशी परिस्थिती आहे तशीच आहे, फक्त भाग बदलून भागामध्ये नुकसान होते. आणि आशा करूयात आता या शेवटच्या घडीमध्ये पावसाने कुठेतरी आता विश्रांती घेणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी पुढच्या ज्या काही प्रक्रिया आहेत आता त्या करायला संवर देणं गरजेचं आहे. धन्यवाद.